सोमवार दिनांक बावीस जानेवारी रोजी अयोध्येतील राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठेच्या निमित्ताने संपूर्ण देशभरात श्रीरामांच्या विविध प्रकारच्या धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. या अनुषंगाने येवले शहरासह ग्रामीण भागातील भाविकांनीही श्रीरामांच्या प्राणप्रतिष्ठेनिमित्ताने विविध कार्यक्रम साजरे करत आनंद उत्सव साजरा केलाय. येवला तालुक्यातील पुरातनात महत्त्व असलेल्या प्रभू रामचंद्रांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या अनकाई किल्ल्यावरील agasti ऋषींच्या आश्रमात महंत ज्ञानेश्वर माऊली यांच्या मार्गदर्शनाखाली हा उत्सव साजरा करण्यात आलाय. पाटोदा येथील रामेश्वर मंदिरात श्रीरामांनी पिण्यासाठी धनुष्यबाण मारून पाणी काढलं. याच रामेश्वर शिवलिंगासाठी तीनशे पन्नास किलोचा महाप्रसाद वाटप करण्यात आलाय. येवला तालुक्यातील पिंपळगाव लेप येथेही श्रीरामांच्या प्राणप्रतिष्ठेच्या कार्यक्रमासाठी चांगल्या प्रकारे आयोजन करण्यात आलं. यावेळी गावातील महिलांनी गल्लीबोळात सडा सारवण करून रंगीबेरंगी रांगोळीची सजावट केली. सकाळी दहा वाजता श्रीरामाच्या प्रतिमेची गावातून टाळ मृदुंगाच्या गजरात मिरवणूक काढली. यावेळी महिलांनी डोक्यावर कलश घेऊन मिरवणुकीत सहभाग घेतला, तर लहान मुलांनीही सीतारामाची वेशभूषा केली. यानंतर श्रीरामांच्या प्राणप्रतिष्ठेच्या निमित्ताने शांताराम महाराज गाडेकर यांच्या कीर्तनाचा कार्यक्रम होऊन महाप्रसादाने कार्यक्रमाची सांगता झाली. या आयोजनाप्रसंगी गावातील सर्व भाविकांनी परिश्रम घेतले. Star twenty four fast न्यूजसाठी दीपक ढोकळे, येवला.